नमस्कार, मी dr.dnyaneshwarsakpal तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या यशोगाथा सत्रामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, dr.dnyaneshwarsakpal फाउंडेशनच्या माध्यमातून आणि Durva Education Counseling सेंटरच्या माध्यमातून तालुका, जिल्हा आणि शहरी भागांमध्ये सक्षम समुपदेशक घडवणं हे कार्य आम्ही हाती घेतलेलं आहे आणि या कार्याला खूप चांगला असा प्रतिसाद मिळतो आहे. आज या यशोगाथामध्ये अशाच एका सक्षम आणि यशस्वी समुपदेशकांशी आपण संवाद साधणार आहोत. माझ्याबरोबर प्राजक्ता मॅडम आहेत jalgaon वरून. मॅडम, तुमचं मनपूर्वक स्वागत आमच्या यशोगाथा सत्रामध्ये.
Thank you sir. धन्यवाद.
मॅडम, तुमच्याबद्दल थोडक्यात माहिती आमच्या प्रेक्षकांना द्या. तुमचं नाव, तुमचं प्रोफेशन आणि तुमचं लोकेशन.
नक्की. हो सर, नक्कीच. माझं नाव सौ प्राजक्ता निखिल राजवैद्य आहे. मी buldhana जिल्ह्यातील jalgaon जामोद या तालुक्याच्या ठिकाणी राहते आणि मी एका स्कूलमध्ये टीचर आहे.
ओके, ठीक आहे. तुम्ही buldhana मधून आहात आणि तुम्ही टीचर आहात. किती वर्ष काम करताय ॲज अ टीचर मॅडम तुम्ही?
येस. ॲज अ टीचर म्हणून मी 6 ते 7 वर्ष झाले सर काम करते आहे.
ओके, 6 ते 7 वर्ष तुम्ही काम करतात. ग्रेट, छान. मग माझा एक प्रश्न तुम्हाला असा आहे की तुम्हाला एक काउन्सिलर म्हणून काम करावं किंवा काउन्सिलर बनावं असं का वाटलं, किंवा तुम्ही हा जो कोर्स केलात तो का केलात, काय सांगाल?
सर, मला आधीपासूनच psychology या सब्जेक्टबद्दल खूप असं अट्रॅक्शन होतं.
ओके.
त्याच्यानंतर counseling बद्दल मी वाचत गेली. मला काही कारणांमुळे कोर्स करता आला नाही आधी सुरुवातीला शिक्षण घेताना.
ओके.
त्याच्यानंतर मग मला अचानक मी शोध शोध घेत होती, की मला कुठे असा कोर्स करता येईल, की जेणेकरून मी लोकांच्या मनामध्ये जे विचार असतात, ज्या भावना असतात आणि कधी-कधी या भावना कुठे व्यक्त जर झाल्या नाही, तर त्याचा उद्रेक होतो आणि मग ते टोकाची ॲक्शन घेतात.
ओके.
जसं आत्महत्या आहे, घरून पळून जाणे किंवा अशा प्रकारचे.
बरोबर.
तर असं व्हायला नको, कारण की हा सगळा भावनांचा खेळ असतो, विचारांचा खेळ असतो.
बरोबर.
असं व्हायला नको म्हणून या लोकांची मला काहीतरी मदत करता यावी, जेणेकरून त्यांच्या भावना टोकाला पोहोचायला नको.
ओके.
असं मला सारखं वाटायचं आणि त्याच्यामुळे मी हा कोर्स केला.
Okay, great. खूप छान विचार तुमचे आहेत की आज आपल्या समाजामध्ये अनेक लोकांचे विचार हे खूप टोकाचे विचार होत चाललेले आहेत. त्यांच्या भावना खूप टोकाला जात आहेत, त्याच्यातून खूप गोष्टी घडत आहेत, म्हणजे सुसाईड करणं किंवा बऱ्याच गोष्टी आपण आजूबाजूला पाहतोय.
हं.
ओके, सो कुठेतरी तिथे आपण मदत करू शकतो, बरोबर की नाही, असं तुम्हाला वाटलं आणि मग त्या संदर्भात तुम्ही कोर्स सर्च केलात आणि तुम्ही ऍडमिशन घेतलं.
बरोबर.
Okay, great. खूप छान असा उद्देश आहे तुमचा.
बरोबर आहे.
म्हणजे आपण असं म्हणू शकतो की समाज प्रबोधनात्मक तुमचा विचार आहे आणि तो विचार तुम्ही सत्यात आणलात. तर माझा आता अजून एक प्रश्न तुम्हाला असा आहे की तुम्ही हा course केलात तर त्या कोर्समध्ये जे काही अपेक्षित तुम्हाला होतं ते सगळं मिळालं का, काय सांगा?
<clears throat> हो, नक्कीच मिळालं सर. कारण की मी आधी जरी वाचन केलेलं असलं याच्याबद्दल भरपूर, तरी मला असा योग्य मार्ग मिळत नव्हता.
बरोबर. ओके.
हा कोर्स जेव्हा मी केला, सुरुवातीला तर मला थोडंसं टेन्शन आलं होतं कारण की ऑनलाईन कोर्स होता आणि पण नंतर मी जेव्हा पूर्ण माहिती काढली, तेव्हा मला विश्वास पटला की नाही, ही समोरची व्यक्ती पण जेन्युइन आहे, खरी आहे आणि कोर्स पण सगळं छान आहे.
बरोबर, बरोबर. बरोबर. बरोबर.
त्याच्यामुळे हा कोर्स मी निवडला आणि त्याच्यामधून मला समुपदेशन म्हणजे काय? इथून पासून तर समुपदेशकाचं काय नियमावली आहे आणि कशाप्रकारे प्रत्येक क्षेत्रामध्ये समुपदेशनाचा आपण वापर करू शकतो, या सगळ्या गोष्टी.
बरोबर.
जसं नातेसंबंध आहे, विद्यार्थी आहे, पालक आहे, यांचं कसं counseling करायचं हे मला प्रॉपर मार्ग मला मिळाला.
ग्रेट, ग्रेट. छान, छान. म्हणजे थोडक्यात हां, बोला, बोला.
आणि माझा उद्देश त्याच्यामुळे सफल झाला.
सफल. थोडक्यात आता तुम्ही पुस्तकं बरीचशी वाचली होती, पण मी नेहमी जसं मी सांगतो की बरं पुस्तकं वाचून आपल्याला ह्या गोष्टी नाही करता येत, बरोबर की नाही? म्हणजे तुम्हाला कोणतरी एक मेंटर असणं गरजेचं आहे, तुम्हाला एक सिस्टमॅटिक प्रशिक्षण घेणं गरजेचं आहे, कारण का counseling it's a process.
हां, बरोबर.
Okay, ती एक प्रोसेस आहे. असं नाही की कुठेतरी वाचलं ते फिक्स स्क्रिप्ट आपण कुठल्या counseling मध्ये केलं असं नाहीये. ती एक वेगळी प्रोसेस आहे, ती प्रोसेस शिकणं खूप गरजेचं असतं आणि ती तुम्हाला शिकायला मिळाली. सो ग्रेट, छान, म्हणजे चांगला अनुभव आहे तुमचा कोर्समधून. मग हा कोर्स केल्याच्या नंतर तुम्ही आतापर्यंत किती counseling केलात, काय सांगाल आणि कुठल्या प्रकारच्या?
सर बऱ्याच counseling केल्या. ॲक्चुअली आधी मी थोड्या-थोड्या करत होती. पण आता मला एक लीगल सपोर्ट मिळाला आणि एक प्रॉपर मार्ग मिळाल्यामुळे बऱ्याच counseling केल्या आहेत, जनरल केल्या आहे आणि मी टीचर असल्यामुळे विद्यार्थी आणि पालक यांच्याशी निगडीत समुपदेशन मी जास्त केले आहे.
ओके. बरोबर. बरोबर. ओके. ओके. जास्त केलेलं आहे. ओके, ठीक आहे. मग आता हे सगळं करत असताना तुमचा अनुभव काय होता मॅडम, काय सांगाल तुम्ही? कसा अनुभव होता तुमचा counseling करत असताना ॲज अ काउन्सिलर?
सर, counseling करत असताना सुरुवातीला तर आता मी ग्रामीण भागातली आहे.
ओके.
jalgaon जामोद हा एक ग्रामीण भाग आहे आणि आजूबाजूच्या लोकांना counseling जर म्हटलं, तर ते चार हात लांब जातात.
बरोबर.
कारण की हे कुठेतरी it is related to brain आणि त्याच्यामुळे ते एकदम समोर होऊन बोलत नाही, व्यक्त होत नाही.
बरोबर, बरोबर. बरोबर आहे.
त्याच्यानंतर आपण जर त्यांना ते सेंटरवर येत नाही, घरी येत नाही, त्यांना ऑनलाईन ते जास्त प्रेफर करतात. कारण की ऑनलाईनमुळे ती गोष्ट फक्त काउन्सेलर आणि ती व्यक्ती यांच्यातच राहते. चार लोकांना दिसत नाही, समजत नाही. त्याच्यामुळे थोडंसं लोकं ऑनलाईन प्रेफर करतात आणि व्यक्त व्हायला थोडंसं टाळतात, की नको कोणाला सांगू नका, कोणाशी याबद्दल चर्चा करू नका, अशी कुठेतरी त्यांना भीती असते.
ओके. बरोबर.
हा असा थोडा अनुभव मला जास्त आला.
ओके, ठीक आहे. म्हणजे थोडक्यात आता आपण असं म्हणू शकतो की बऱ्याचशा लोकांना याच्याबद्दल माहितीच नाहीये आणि ज्यांना माहिती पडतं ते म्हणतात की आम्ही कुठे काही वेडे झालोय का, आम्हाला counseling ची वगैरे गरज नाहीये.
तीच नाही. हां, हां.
म्हणजे असा एक वेगळा समज आहे लोकांचा की counseling फक्त त्याच व्यक्तीची केली जाते की जो वेडा झालेला आहे.
बरोबर आहे. मिस झालेला आहे.
पण ॲक्चुअली तसं नाहीये.
वेडा असतो.
counseling प्रत्येक माणसाला गरजेचं आहे.
नाहीये.
म्हणजे तो चांगला असेल किंवा अजून कोणी असेल, प्रत्येकाला counseling ची गरज आहे.
बरं.
आणि हा तुमचा अनुभव खूप ग्रेट होता. ॲक्चुअली मला अजून तुम्हाला असा एक प्रश्न विचारायचा आहे की तुम्हाला काय वाटतं की खरंच आज counseling ची लोकांना गरज आहे का?
Thank you.
काय सांगाल?
बिलकुल गरज आहे सर, कारण की सध्याचं जे वातावरण आपण बघतो, ते खूप तणावाचं आहे.
बरोबर आहे.
मोठे माणसं तर त्यांच्या जॉबमध्ये तणावाखाली असतात, स्त्रियांना पण घरात किंवा जॉबमध्ये तणाव असतो. पण मी असा अनुभव घेते ॲज अ टीचर, की लहान मुलांना सुद्धा ताण असतो सर.
बरोबर आहे. हो, हो.
आज आपण जर बघतो स्कूलमध्ये, शाळेमध्ये, की लहान-लहान गोष्टीहून मुलं एकदम मारामारीवर उतरतात.
हं.
म्हणजे कुठेतरी त्यांच्या भावनांचा उद्रेक होतो.
हो.
त्यांना भावना कंट्रोल करता येत नाही.
बरोबर आहे.
तर त्याच्यामुळे लहानपणापासूनच जर आपण थोडंसं त्यांच्या भावनांकडे लक्ष दिलं, तर ते मोठे होईपर्यंत त्यांचं व्यवस्थित मानसिकता घडू शकते, असं मला वाटते.
हं. बरोबर.
आणि लोकं जर व्यक्त झाले, तर जगामध्ये जे आता नको ते परिणाम जे आपण बघतो, ते तसे होणार नाही आणि सगळ्यांचं जीवन आनंदी होईल.
हं. बरोबर आहे. ग्रेट. म्हणजे थोडक्यात मॅडमनी एक चांगला संदेश दिलेला आहे की आपण व्यक्त होणं गरजेचं आहे. कारण का आपण जर व्यक्त नाही झालो ना, तर बऱ्याचशा गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये ह्या चुकीच्या घडू शकतात किंवा आपण नैराश्यामध्ये जाऊ शकतो. आणि जर आपण व्यक्त झालो तर नक्कीच आपण आनंदी जीवन जगू शकतो. राईट? तर हा खूप छान असा संदेश आहे मॅडम.
बरोबर.
कसं आहे ना की काउन्सिलर म्हणून काम करत असताना आपल्याला माणसं वाचता येतात, माणसांचे दुःख समजून घेता येतात आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे की त्याचं एक भावविश्व आहे. प्रत्येक माणसाचं एक वेगळं भावविश्व आहे. त्याचा देखील आपला अभ्यास करता येतो आणि तो अभ्यास तुम्ही सध्या करत आहात. ओके. तर एक इन जनरल तुम्ही एक टीचर आणि काउन्सिलर म्हणून काम करत असताना तुम्ही एक काय संदेश अजून देऊ शकता लोकांना, आपल्या प्रेक्षकांना?
मी लोकांना एवढं मला आलेल्या अनुभवावरून मी एवढं सांगेल, की counseling ला तुम्ही घाबरू नका.
ओके.
counseling म्हणजे काहीतरी वेडेपणा आहे असं काही नाही आहे. तुमच्या मनातल्या भावनांचा जो गुंता आहे किंवा तुमचे विचार जे काही कारणामुळे तुम्ही सोडवू शकत नाही आहे, हे प्रश्न, असे प्रश्न तुम्ही समोरच्याकडे जर विश्वासाने व्यक्त केले, तर एक ती व्यक्ती काउन्सिलर तुम्हाला योग्य मार्ग दाखवू शकेल आणि त्यामुळे तुमच्या लाईफमध्ये पुढे जर काही दुर्घटना घडणार असेल तुमच्या नैराश्यामुळे, तर ती टळेल आणि तुम्ही तुमचं कुटुंब हे या सगळ्या समस्येतून बाहेर पडून तुम्ही आनंदी जीवन जगू शकाल.
ओके. बरोबर. बरोबर. ग्रेट. छान. म्हणजे थोडक्यात मी नेहमी जसं सांगतो की नकारात्मक विचार सातत्याने केल्यामुळे नकारात्मक मानसिकता निर्माण होते आणि नकारात्मक मानसिकता एकदा का तुमची झाली की नकारात्मक भावनांची निर्मिती होते आणि एकदा का नकारात्मक भावनांची निर्मिती झाली की माणसाचं मन हे कमकुवत होत जातं किंवा आपण असं म्हणतो की त्याची मानसिक स्थिती ही खालावत जाते आणि मग परिणामतः माणूस वेडा होतो.
बरोबर.
बरोबर की नाही?
वेडा.
ही न होण्यासाठी सुरुवातीलाच नकारात्मक विचार न करावा किंवा नकारात्मक विचार येऊ नये मनामध्ये, यासाठी व्यक्त होणं हे खूप गरजेचं आहे.
बरोबर.
कारण का तुम्ही जेवढं व्यक्त व्हाल तेवढं तुमच्याकडे नकारात्मक विचार येण्याची जी क्षमता आहे ती कमी कमी होत जाते किंवा ते कमी कमी होत जातात.
गरजेचं.
आणि आपण जर का फक्त आतल्याच जर का संवाद साधत राहिलो तर त्याचा परिणाम हा चुकीचा होऊ शकतो. सो खूप छान आहे संदेश तुमचा की समुपदेशनाला घाबरू नका, त्याच्याबद्दल चुकीचा समज करून घेऊ नका, संवाद साधा आणि नक्कीच तुमच्याकडे जे काही प्रॉब्लेम्स आहेत, तुमच्या ज्या काही अडचणी आहेत त्या समुपदेशनाच्या माध्यमातून एक समुपदेशक सोडवू शकतो, तुम्हाला एक वेगळा मार्ग देऊ शकतो, एक दिशा देऊ शकतो, तुमच्या आयुष्याला एक चालना मिळू शकते त्याच्यातून, बरोबर की नाही?
बरं. बरं.
म्हणजे थांबलेलं आयुष्य तुम्ही पुढे आनंदी जगू शकता, आनंदामध्ये.
Yes sir. जगू शकतो.
ओके, इतकी क्षमता समुपदेशनामध्ये आहे आणि त्याच्यामुळे समुपदेशनाकडे चुकीच्या नजरेने बघू नका असा मेसेज आपल्याला मॅडमने दिलेला आहे. खूप छान असा मेसेज दिलेला आहे. मॅडम, तुम्हाला एक मी विनंती करतो की आपला हा जो यशोगाथाचा जो व्हिडिओ आहे तो बरीचशी लोक युट्यूबला बघत असतात, फेसबुकला बघत असतात, तर बऱ्याचशा लोकांना समस्या असतात. ओके, मग त्या रिलेशनशिपच्या असतील, मानसिक असतील, पर्सनल अजून काही असतील. ओके, तर ते तुम्हाला संवाद साधतील तुमच्याशी आणि त्यासाठी तुमचा नंबर त्यांना जर तुम्ही दिलात तर बरं होईल. तुमचा नंबर, तुमचा पत्ता जर तुम्ही सांगितलात आमच्या प्रेक्षकांना तर नक्कीच आमचे प्रेक्षक तुमच्यापर्यंत पोहोचतील.
हो सर. माझा नंबर आहे 8007637627.
आणि तुमचं लोकेशन पण सांगा मॅडम परत एकदा.
माझं नाव सौ प्राजक्ता निखिल राजवैद्य, jalgaon जामोद, जिल्हा buldhana.
buldhana. ओके, ठीक आहे.
हं.
तर मॅडमचा नंबर, नाव आणि त्यांचं लोकेशन मी स्क्रीनवरती पण देणारच आहे. मी प्रेक्षकांना एवढीच विनंती करेन की जसं मॅडमनी सांगितलं की समुपदेशनाकडे चुकीच्या नजरेने बघू नका, हेच मी पण सांगेन. एकदा संवाद साधा, मन मोकळं करा, मन हलकं करा, बघा तुम्हाला आनंद घेता येईल. ओके, जर तुम्ही मनामध्ये जर गोष्टी दाबून ठेवल्यात तर नक्कीच त्याचा त्रास हा गॅरंटेड तुम्हाला होणार आहे. आणि त्या त्रासातून जर का तुम्हाला वाचायचं असेल किंवा फ्री व्हायचं असेल तर एकदा एकदा फक्त आमच्या समुपदेशकांशी संवाद साधा. ओके, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे की हा जो व्हिडिओ आहे हा जास्तीत जास्त शेअर करा, कारण का कदाचित तुम्हाला याची गरज नसेल पण इतर कोणाला असू शकते, आपल्या नातेवाईकांमध्ये, आपल्या मित्रांमध्ये. कारण आज आपण बघतो की बऱ्याचशा गोष्टी आपल्या आजूबाजूला घडत आहेत आणि जर का हा व्हिडिओ जर का त्या व्यक्तीपर्यंत पोहोचला तर कदाचित एक अनर्थ टळू शकतो. ओके, कारण का आज आजूबाजूला बऱ्याचशा गोष्टी घडतात, सुसाईड केलं जातंय, मारामारी होत आहेत, एकमेकाला मारलं जातंय, ओके, डिवोर्स होत आहेत किंवा अजून बरचसं काय काय.
बरोबर.
ओके, सो कुठेतरी याच्यावरती आळा आणण्याचा प्रयत्न आमचा चालू आहे आणि म्हणून आम्ही समुपदेशनाच्या माध्यमातून समाजामध्ये सकारात्मक परिवर्तन घडवण्याचं काम करत आहोत आणि हे काम करत असताना आम्हाला सगळ्यांचं सहकार्य लाभणं खूप गरजेचं आहे आणि त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा अशी मी सगळ्यांना विनंती करतो. आणि प्राजक्ता मॅडम, तुम्ही वेळात वेळ काढून आमच्या यशोगाथा सत्रामध्ये आलात, हजेरी लावली, तुमचा अनुभव शेअर केलात, त्याबद्दल तुमचे आभार मानतो मी. आणि खरंच धन्यवाद की तुम्ही हे काम करत आहात. तुम्ही एक टीचर आहात आणि तरी देखील तुम्ही हे काम करत आहात, त्याबद्दल तुमचे धन्यवाद. कारण का आपण समाजासाठी काहीतरी करावं हे तुम्हाला वाटलं कुठेतरी, बरोबर की नाही? नाहीतर काय आपण असंही तुम्ही तुमचं आयुष्य जगू शकता, पण नाही, आपण अजून काहीतरी करू शकतो समाजासाठी. म्हणजे शाळेमध्ये मुलांना शिकवत आहात, तिथे एक नवीन पिढी घडवत आहात. ओके, म्हणजे डॉक्टर अब्दुल कलाम नेहमी म्हणतात की सक्षम आणि सुदृढ भारत बनवायचं असेल ना तर आजच्या मुलांवरती काम करा. हे डॉक्टर अब्दुल कलाम यांचं वाक्य आहे आणि ते काम तुम्ही करत आहात. ओके, सो खूप मोठं काम तुम्ही करत आहात नवीन पिढी घडवण्याचं, आणि त्याचबरोबर तुम्ही काउन्सिलर म्हणून तुम्ही समाज घडवण्याचं पण काम करत आहात. त्यामुळे आपण असं म्हणूया की खरंच हे खूप चांगलं कार्य तुम्ही हाती घेतलेलं आहे आणि हे कार्य तुमचं असंच सुरू राहो अशी मी मनपूर्वक इच्छा व्यक्त करतो आणि तुमच्या कार्याला शुभेच्छा देतो आपल्या संपूर्ण दुर्वा एज्युकेशनच्या परिवाराकडून. आणि तुम्हाला जर आता काही बोलायचं असेल, एक मिनिट तुम्ही बोलू शकता, नाहीतर आपण आपल्या यशोगाथा सत्राचा शेवट करणार.
सर, मला असं म्हणायचं आहे की आज मी जिथे आहे, समुपदेशन करते आहे, माझ्या मनातला जो उद्देश आहे तो सफल झाला आहे. हे फक्त आणि फक्त दुर्वा एज्युकेशनमुळे झालेलं आहे. कारण की मी जेव्हा एज्युकेशन घेत होते, ॲक्चुअली माझं एज्युकेशन MSc कॉम्प्युटरमध्ये झालेलं आहे.
ओके,
पण कुठेतरी मला counseling बद्दल ओढ होती. मग आता कसं करायचं असा प्रश्न असताना माझ्यासमोर हा कोर्स आला आणि तो यशस्वीरित्या माझा पूर्ण झाला आणि दुर्वा एज्युकेशननी पण मला वेळोवेळी मदत केली.
बरोबर बरोबर.
त्यामुळे मी दुर्वा एज्युकेशनची आणि तुमची सर खूप आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद मॅडम. नक्कीच सहकार्य आपलं असंच राहील, तुम्ही कार्य करत राहा, फक्त आपलं सहकार्य तुम्हाला असंच राहील मॅडम. कारण का आपण हा विडाच उचललेला आहे की आपल्याला समाजासाठी काम करायचं आहे, बरोबर की नाही?
Thank you sir.
आणि हे कार्य करत जर का तुम्ही आहात तर आम्ही नक्कीच तुम्हाला सहकार्य करणार, काही टेन्शन नाही. कारण काय की आज समाजाला याची गरज आहे मॅडम. आज सगळ्या ठिकाणी डेव्हलपमेंट होते, सगळ्या सेक्टरला डेव्हलपमेंट होते, पण मेंटल हेल्थवरती डेव्हलपमेंट होतच नाहीये. ओके, आज उलट मेंटल हेल्थ कशी बिघडेल ह्याच्यावरती बरंच काय काय आज निघालेलं आहे.
बरोबर.
म्हणजे आपण बघतोय की सध्या मोबाईल हे टूल्स इतकं वापरलं जाते आणि त्याच्याने मेंटॅलिटी इतकी बिघडत चाललेली आहे दिवसेंदिवस की विचारू नका.
चालेल. हं.
म्हणजे त्याचा चांगला वापरही चांगलाच आहे, पण चांगला वापर कमी आणि वाईट वापर हा जास्त केला जातो. ओके, सांगा तात्पर्य की आपण जे कार्य करतो ना ते मेंटल हेल्थवरती काम करत आहोत आणि मेंटल हेल्थवरती काम करण्यासाठी नक्कीच जे जे लोक पुढे येतील त्यांना आपण सहकार्य करणार.
बरोबर आहे.
ओके, आणि हे सहकार्य तुम्हाला शेवटपर्यंत करणार अशी मी तुम्हाला विनंती, म्हणजे असा तुम्हाला मी शब्द देतो. कारण का आज मानसिक स्वास्थ्य जपणं खूप गरजेचं आहे. तुमच्याकडे खूप संपत्ती आहे, पैसा आहे, पद आहे, पण जर का मानसिक स्वास्थ्य चांगलं नसेल तर काहीच काम नाही, कामाचं नाही, ते सगळं शून्य. आणि याच्यावरती आपण काम करत आहोत. सो खूप मोठं कार्य आहे आपलं आणि हे कार्य आपलं असं सुरू ठेवायचं आहे. आणि हे कार्य तुम्ही करत आहात त्याबद्दल पुन्हा एकदा मी तुम्हाला आभार व्यक्त करतो, धन्यवाद व्यक्त करतो आणि तुम्हाला शुभेच्छा देतो.
Thank you sir.
आपल्या प्रेक्षकांचे पण धन्यवाद व्यक्त करतो की वेळोवेळी आपले व्हिडिओ बघत असतात, शेअर करत असतात. हा देखील व्हिडिओ शेअर करा आणि तुम्हाला काही अडचण असेल, शंका असेल, प्रश्न असेल, काही असेल तर नक्की एकदा मॅडमशी संवाद साधा. मॅडम तुम्हाला नक्की सहकार्य करतील. आणि एवढं बोलून मी आपला हा यशोगाथा सत्र संपला असं मी जाहीर करतो. धन्यवाद.
Thank you sir.